मी तुम्हाला स्पष्ट दिसतोय का? कारण विजयदास जसं म्हटले तसं मराठी साहित्यात एवढा देखणा कवी तुम्ही अजून बघितला नाही, पण त्याएवढीच देखणी कविता सुद्धा तुम्ही ऐकली नसेल. माझी बायको नेहमी म्हणत असते, पांढरे कपडे घालून जात जावा. आणि नेहमी मला सूर्य मावळायला लागला, अंधार पडायला लागला की त्याच टायमाला उभं करते. पण खऱ्या अर्थानं अंधार पडल्यावरच उजेडाची गरज असते आणि मग मला यावं लागतं. माझ्या या रंगाला तुम्ही हसलात हा विनोदाचा भाग झाला, पण या रंगाचा थेट संबंध त्या पंढरीच्या गाभाऱ्याशी येतो, पांडुरंगाशी येतो. आणि तो पांडुरंग माझ्यासाठी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आहे. कविता जोक नसते, कविता विनोद नसते. कविता काय चीज आहे, ती कवीच्या आयुष्याची झीज आहे. आणि म्हणून मानवतावादी म्हणून घेताना की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, हिंदूच्या कंठामध्ये सलाम अलेकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता, आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. तुम्ही म्हणाल एवढा का ओरडा लागला? पण ज्यावेळेला समाज झोपलेला असतो त्यावेळेला आरडाओरडा करावा लागतो आणि कवीचं ते कर्तव्य असतं.
आता तरी बोलायला हवं. मला हे नाव इतकं आवडलं, बोलायला हवं. मग आजपर्यंत काय मुके होतो का? तसं नाही. तुम्ही मला म्हणतात की एवढा आग ओकून का बोलतोस, आग ओकून का लिहितोस, एवढा झोडतोस का लोकांना? मला सांगावं वाटतं, मी लहान असताना आमच्या शाळेत एक नाना म्हणून विद्यार्थी होता, आमच्या घराजवळ राहायचा. पण 7-8 वर्षापासनं कायम नापास झालेला. म्हणजे नुसता नापासच व्हायचा, पण शाळा कधी चुकवत नव्हता. वर्गात सगळा पैलवान गडी हातान पैलवानच होता तो. आणि शाळेत मास्तरने एक नियम केला होता की ज्या पोराचं प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल त्या पोरानं सगळ्या वर्गाच्या कानाखाली मारायची. आणि नानाला काहीच येत नव्हतं, नाना रोज मार खायचा. मला वाईट वाटायचं आणि मी म्हणायचो, नाना शाळेत येऊ नको रे. नाना सकाळी चांगला होऊन यायचा आणि जाताना गाल सुजवून जायचा. पण मला त्याचं आश्चर्य वाटायचं, तो शाळा कधी बुडवत नव्हता. एवढा आवडीनं का तो मार खात होता मला कळत नव्हतं. पण एक दिवस असा आला, मास्तरने एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर फक्त नानालाच आलं. मास्तरनं प्रश्न बी असा विचारला की गावाबाहेर ज्या बायका धुणं धुतात त्या धुणं धुण्याच्या जागेला काय म्हणतात? आम्ही सांगितलं आड म्हणतात, विहीर म्हणतात, तलाव म्हणतात, नदी म्हणतात, वगळ म्हणतात, पोहरा म्हणतात, डबकं म्हणतात. नाही म्हणले मास्तर, उत्तर चुकीचं आहे. सगळ्यात शेवटी नानानं हात वर केला, म्हटला मास्तर त्याला पानवटा म्हणतात. आणि जसं पानवटा म्हणतात म्हटल्यावर मास्तर म्हटले बरोबर आहे नाना. मास्तर जसं म्हटले उत्तर नानाचं बरोबर आहे, तसा सगळा वर्ग असा गप्प. आणि नानाच्या डोळ्यात आग. गेल्या 8 वर्षापासून तो अन्याय सहन करतोय. त्यानं दोन्ही हात असे माग सारले आणि पहिलं वर्गाला आतनं कडी लावली. तिथंच अर्धा वर्ग छडीत मुतला. मी नानाच ते रूप पाहत होतो, मी ते नानाच रूप पाहत होतो. नाना मास्तर जवळ आला आणि सगळ्यात अगोदर त्यानं मास्तरलाच काढला.
मास्तर म्हटले, का? आणि मग नानानं दिलेलं उत्तर, जी माझ्या आजची कविता बोलते, हे नाना म्हणाला, मास्तर, ते उत्तर बरोबर असलं तर तुमच्यासाठी तो पाणवठा असेल, पण आमच्यासारख्या जुलूम सहन करणाऱ्या कित्येक पिढ्या त्याच पाणवठ्याखाली गाडल्या गेलेल्या आहेत. आमचा तो मसणवाटा सुद्धा आहे. आणि मग नानानं जी धोडपलं, तुडवलं, त्यानं ते सगळं बाहेर काढला राग. सांगायचा उद्देश एवढा होता की सहन करण्याचा काळ ज्या वेळेला संपून जातो, त्यावेळेला घाव घालण्याचा ज्या वेळेला काळ सुरू होतो ना, तेव्हा कुणावर दयामाया दाखवायची नसते. तो अधिकार बजावायचा असतो मानवतेसाठी, माणसासाठी. आणि म्हणून कविताच्या चार ओळी अशा की सारे धर्म ग्रंथ वाचले, सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्माला थुपका लावला आणि माणसात आलो. जास्त विचार करायचा नाही. परवा दिवाळीला घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली मला. लोक हरामी, घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात. लोक हरामी, घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात. म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि माणूस झालो. हा थुक्का आणि चुना ज्याला लावायला जमलं तो खऱ्या अर्थाने आजचा भारतीय नागरिक होऊ शकतो. आणि सगळ्यात सर्वश्रेष्ठ धर्म जर आज कुठला ग्रंथ असेल तर तो संविधान समजा आणि माणूस म्हणून जगा. कविता सादर करतोय, या पृथ्वीचा बाप होताना, एक वैश्विक कविता आहे. अरे यावं त्या चार्ली चापलिननं माझ्याकडं आणि धरावा त्याच्या हसऱ्या दुःखाचा कागद माझ्या समोर आणि म्हणावं मला, नितीन, लिही ना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता.
नितीन, लिहिना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता. मी उचलावं पेन, तेवढ्यात हिटलरने तिथं यावं आणि सांगावं मला, नितीन घे ना माझं रक्त, त्या रक्तानं लिहिना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर. तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस मित्रा, कदाचित तुझी कविता वाचून ते मला माफ करतील. आणि मग मी लिहावी कविता या पृथ्वीचा बाप होऊन, तेवढ्यात समुद्रातून हातात मीठ घेऊन लादेननं तिथं यावं. तेवढ्यात समुद्रातून हातात मीठ घेऊन लादेननं तिथं यावं आणि मी हसत हसत त्या मिठाचीही साखर बनवून द्यावी त्याला. आणि मग म्हणावं लादेननं मला, नितीन दे ना तुझा थोडासा तुकाराम काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो. दे ना तुझा थोडासा तुकाराम काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो, आणावी म्हणतो हिरवी वारी पंढरीला. आणि मी म्हणावं लादेनला, लादेन पैगंबर पेरला की तुकारामच उगवत असतो. यावं तिथं बराकने, मी सांगीन बराकला तिसरं महायुद्ध विसर, माझी कविता नेहमी आडवी येईल. हसत हसत दोघांनीही मान्य करावं मला आणि कडकडून मिठीत घ्यावं एकमेकाला. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा या एकदा माझ्याकडं, kavate mahakal ला राहतो मी, तुम्ही सगळ्यांनी सुद्धा या एकदा माझ्याकडं, तुमच्या मेंदूतला इतिहास एकदाचा जाळून टाकावा म्हणतो आणि तुम्हाला दाखवावा म्हणतो हा सुंदर भूगोल जो तुम्हाला आणि आम्हाला फार फार जपून ठेवायचा आहे, जो तुम्हाला आणि आम्हाला फार फार जपून ठेवायचा आहे. मी फक्त माणसांवर प्रेम करणारा कवी आहे मित्रांनो. मला सांगा, देश बदलणाऱ्या पाखरांनी जगण्यासाठी कुणाची गाणी गावीत? देश बदलणाऱ्या पाखरांनी जगण्यासाठी कुणाची गाणी गावीत? ही पाखरं आकाशात उंचच उंच विहार करत राहतात, तशीच आहे माझी कविता, तेवढ्याच उंच कायम विहार करत राहील. मी माणुसकीवर आणि माणसांवर प्रेम करणारा कवी आहे मित्रांनो, माणसावर प्रेम करणारा कवी आहे मित्रांनो. धन्यवाद.
धन्यवाद नितीन. पैगंबर पेरून तुकाराम उगवणाऱ्या कवितेशी तू सतत बोलत आलेला आहेस.
धर्माला थुकारली माझी जात, मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. ते म्हणाले दोन पाय दोन हात माकडांनाही असतात. मी म्हणालो तसे आकार तर लाकडांनाही असतात. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल? मी म्हणालो जात धर्म पाळून कसं चालेल? ते म्हणाले जात कळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. ज्या माणसांचे दोन पाय आणि दोन हात असतात ती माणसं धर्म जात या सगळ्या गोष्टी मेंदूमध्ये कधीच ठेवत नाहीत. कारण अलीकडचा काळ हा स्वतःच्या मेंदूचं फ्रीज करून त्यामध्ये जेवढं जात धर्माचं विष साठवून ठेवता येईल तेवढं विष जागतिकीकरणानंतर तरी जास्तच प्रमाणात माणसांनी साठवून ठेवलेलं आहे. आणि मेंदूचा फ्रीज न करता विनाकारण लोकांना टोप्या घालण्यापेक्षा तुम्ही आम्हाला फेटे बांधून आमचा मेंदू जास्त शाबूत कसा राहील याची काळजी घेतलेली आहे.